नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बांधवांना, आपण मका या मका या पिकाच्या तणनाशक विशेष थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांना, मका पिकातील तणनाशक जे काही वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या कंपनीचे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्याचप्रकारे तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती टिंजर हे आणि हे त्याचं अल्ट्राजिन. या टिंजरमध्ये एक टिंजर नावाचं ही छोटी बाटली आहे, तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता या प्रकारे. आणि नंतर त्याच्यानंतर येतं story story super story super म्हणून हे नवीन म्हणजे इन्सेक्टिसाईड ट्रॅक्टर ब्रँडचं आलेले आहे. त्याच्यानंतर स्टोरी स्टोरी पण ट्रॅक्टर ब्रँडचंच एक टिंजरसारखंच तणनाशक आहे. तर शेतकरी बांधव, हे वेगवेगळ्या प्रकारचे जे काही तणनाशक आलेले आहेत मार्केटमध्ये, त्यांचं चांगल्यापैकी रिझल्ट आहे. पण तुम्ही कोणतं तणनाशक वापरता त्यावर ते आणि कोणत्या प्रकारे वापरता त्यावर तुम्हाला कोणत्या प्रकारे व कसे रिझल्ट मिळत आहे, तुम्ही कोणत्या प्रकारे यूज करता त्यावर अवलंबून आहे. तसेच शेतकरी बांधवांनो, कोणतेही तणनाशक मारताना किंवा मका या पिकातील तणनाशक मारताना कोणती काळजी घ्यावी याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही कोणत्या प्रकारे फवारा मारता, जसे की पाटपंप किंवा एस टी पी किंवा ब्लोअर, तर या प्रकारचे जे काही तुम्ही साहित्य वापरणार आहे ते स्वच्छ धुवून घ्यावी. त्याच्यात कोणत्याही प्रकारचा मातीचा अवशेष राहू देऊ नये. तसेच तुम्ही आधीचे जे काही कीटकनाशक, बुरशीनाशक वगैरे कोणतेही मारलेले असतील ते स्वच्छ पाण्याने धुवून अतिशय क्लीन करून घ्यावे. त्यानंतर तुम्ही तुमचं जे काही फवारणीनं वापरण्यासाठी जे काही पाणी आहे ते पाणी व्यवस्थित घेऊन गाळून त्याच्यात कोणत्याही प्रकारचा घाण कचरा न येऊ देता, माती किंवा डगळू पाणी न घेता ते व्यवस्थित पाणी घेऊन त्याचा पी एच बॅलन्स करावा. पी एच बॅलन्स करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकार प्रकारचे पी एच बॅलन्सर बाजारात अवेलेबल आहेत, ते सर्व घेऊन तुम्ही पी एच बॅलन्स करून घ्यावा. त्यानंतर तुम्ही टिंजर नावाचं जे काही छोटी बाटली ती प आधी टाकावी. त्यानंतर तुम्ही अल्ट्राजिन त्यात कालवावी. त्याच्यानंतर जी काही मोठी बाटली आहे ती तुम्ही त्याच्यात मिक्स करावी आणि व्यवस्थित हे सर्व टाकताना तुम्ही डायरेक्ट तुमचा फवारचा टँक वगैरे जो असेल त्याच्यात न टाकता तुम्ही दहा लिटरची बादली घेऊन त्याच्यात व्यवस्थित एक कालून ते दहा लिटर पाणीमध्ये मिश्रण करून मग ते फवाराच्या ड्रम टाकावे. त्यानंतर सर्व एकदम मिक्सर करून नळ्या वगैरेमध्ये पाणी वगैरे फिरून मग तुम्ही स्प्रे चालू करू शकता. शेतकरी बांधवांनो, याच्यात तुम्ही महत्त्वाची काळजी असे घेणे म्हणजे की फवारा मारत असताना फवारा मारण्याच्या वेळी किंवा फवारा मारण्या अर्धा तास आधी किंवा फवारा मारल्यानंतर दोन ते तीन तास नंतर पाऊस यायला नको, जेणेकरून आपण जे काही तणनाशक मारणार आहे ते तणाच्या पृष्ठभागावर जाऊन तणाच्या अंतरित भागमध्ये ते जायला पाहिजे. तसेच शेतकरी बांधवांनो, तुम्ही जास्त हवा असताना फवारा मारू नये. जास्त हवा असताना फवारा जर मारला तर तुम्हाला एकरी दोनशे लिटरपेक्षा जास्त पाणी लागू शकतं. कधी कधी चारशे लिटर पण एकरी पाणी लागू शकतं, कारण की फ हवा अस हवा जास्त असल्यामुळे व्यवस्थित फवारा बसत नाही. त्याच्यामुळे आपण डबल टिबल मारतो, त्यामुळे आपला टाईम पण वाया जातो आणि औषध पण आपल्याला जास्त ला लागते. परिणामी आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही. तसेच शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर पाटपंपाने फवारा मारत असाल तर तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळू शकतात. पण आजकाल वेगळ्या प्रकारचे गन वगैरे आले किंवा ब्लोअर वगैरे, ब्लोअरच्या साहाय्याने नळी वगैरे लांबून तुम्ही फवारा मारतात, पण तो फवारा मारताना प्रेशर खूप जास्त असतो, त्यामुळे तुम्हाला कदाचित औषध जास्त लागू शकते.
तसेच शेतकरी बांधवांनो, तुम्ही टिंजर मारताना कोणत्याही प्रकारचे त्याच्यात खत किंवा कीटकनाशक वापरू नये, म्हणजे तुम्हाला तणनाशक तणनाशकाचा योग्य तो रिझल्ट मिळू शकतो. आणि परिणामी तणाचं व्यवस्थित नियोजन झालं तर पिकाचं संरक्षण होऊन तुम्ही जे काही एन पी के देता किंवा जे काही फर्टिगेशन खतं देता किंवा जे काही मॅक्रोन्यूट्रिएंट देता ते सर्व प्रकारचे सर्व खतं आपले मेन पिकाला लागतात. त्यामुळे जे काही आपलं मकाचं उत्पादन हे ते भरघोस येण्यासाठी फायदा होतो. तसेच शेतकरी बांधवांनो, तुम्ही टिंजरमध्ये कोणतंही कीटकनाशक किंवा जे काही एन पी के खते ते वापरू नये. त्याऐवजी टिंजर मारल्यानंतर आठ ते दहा दिवसानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की चोवीस ते अठ्ठेचाळीस तासानंतर अशा प्रकारची पोझिशन झालेली आहे. मोठ्या प्रमाणात तण होतं, याच्यावर आपण टिंजरचा स्प्रे घेतलेला आहे. स्प्रे घेतल्यानंतर कमीत कमी छत्तीस तासानंतर हा व्हिडिओ काढलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे तणाची क्रॉचिंग झालेली आहे, पानं सुकलेले आहेत आणि जबरदस्त वाईट पडलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही अशा प्रकारे रिझल्ट येण्यासाठी टिंजरमध्ये कोणताही कीटकनाशक किंवा एन पी के वापरू नका. त्याच्यानंतर आठ दहा दिवसानंतर तुम्ही त्याच्यावर आळीचा आणि एन पी केचा फवारा करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तसेच तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.